ही बघा भारंग्याची भाजी. हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. पावसाला आला का रानभाज्या येतात आणि सीझनच्या भाज्या त्या सीझनलाच खाल्लेल्या चांगल्या असतात ना मॅ?
चांगल्या आयुर्वेदिक आहे.
आणि आपले हा आयुर्वेदिक आणि आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अजून भरपूर रानभाज्या आलेल्या आहेत, लिंक दिलेल्या आहेत, जाऊन नक्की बघा. रेसिपीचे ब्लॉग पण आपल्या चॅनलवरती येतात आणि अजून भरपूर प्रकारचे ब्लॉग आपल्या चॅनलवरती येत असतात. आम्ही आता सध्याच टीम इंडियाला पण सुद्धा बघून आलो, सर्व विराट पांड्या सर्वांना बघून आलो आपल्या मुंबईला मरीन ड्राईव्हला. तर ते देखील ब्लॉग आतमध्ये असतील, तुम्ही ते पण जाऊन चेक करा. आज आपण कुठली भाजी बनणार आहे?
आज भारंगीची भाजी आहे. या पद्धतीची ही पानं असतात या पद्धतीची अशी.
आज भारंगेची भाजी बघणार आहोत. अशी जुडी आहे काही पान आहे, याची आपण भाजी करणार आहोत.
ही अशी पानं असतात त्यांची, अशी जोडी असतात, ती अशी ही कापून घेतलेली आहे.
ही बघा भारंग्याची भाजी मम्मीने मस्त साफ करून घेतले. आज सकाळीच ती आई घेऊन आली होती डोंगरातून, त्यांच्याकडून घेतली. कसं वाटाय मम्मी हे? म्हणजे कशी जुडी, किती रुपये जुडी दिली?
ते जोडीवर असते जोडी, ती 5 रुपयाला जोडी.
5 रुपयाला अख्खी जुडी दिली.
हां, अख्खी जोडी 5 रुपयाला.
ही अख्खी जुडी 5 रुपयाला दिली त्यांनी?
हां, म्हणजे 3 जोड्या घेतल्या त्या.
5 रुपयाची एक जुडी.
हां, 15 रुपयाचे 3 जोड्या.
ठीक आहे, ठीक आहे. 15 रुपयाची आई भाजी. तर चला पुढची प्रोसेसला सुरू करूया. भाजीसाठी लागणारं साहित्य.
10-20 पाकळ्या लसणाच्या, जिरं, मोहरी, हिंग, ओलं खोबरं, 2 कांदे, मिरची चवीनुसार, भिजवलेली मुगाची डाळ, तेल आणि टोमॅटो केचप. ही कापले, कापले.
हां, हे कापून घेतलीस काय?
आता ती गरम पाणी हे सगळं
हे सर्व साहित्य रेडी झालं आहे. आणि थांब एक मिनिट थांब, आपला किचनचा परिचय करून देते, कारण का आपण नेहमी मामीच्या किचनमध्ये आपण सगळ्या रेसिपी करत असतो. आज आमच्या गरिबांचा किचन बघा. हे लावले ते कशासाठी लावलेत, कारण करून जणू करून भिंतीवर खिडकीवर तेल नको उडायला म्हणून.
तेल.
बाकी ठीकठाक आहे आमचा किचन बघा.
हे बघ, हे असे दांडे काढून घ्यायचे, हे असे दांडे काढून घ्यायचे, ते पानं अशी काढायची, पानं अशी काढून ही पानं कापलेली आहेत,
हां, ही अशी कट करून घ्यायची आणि मस्त साफ करून घ्यायची ना.
धुवून घेतलेली आहेत ती 2-3 पाण्यात धुवून घेतली.
धुवून घेतलीत,
आणि आता पाणी उकळायला ठेवलंय. हा पाणी उकळायला ठेवलाय. हा पाणी उकळायला ठेवलाय.
पाणी उकळत ठेवलंस काय?
बघ, पालेभाजी याची ही भारंगीची
उकळून घेऊ.
ही याच्यात टाकायचे. ती भाजी जरा कडवट असते.
कडवट भाजी.
हा, ही रानभाजी हा कडवट असते, म्हणून तिचा कडूपणा थोडासा घालवण्यासाठी ही उकडायची, थोडा 5 मिनटं उकडत ठेवायची.
रानभाज्या बहुतेक कडवटच असतात ना, आणि पौष्टिक असतात. उकडाचे. हां
5 मिनटं उकडत ठेवायची आहे ती. त्याला उकाला येईल आता थोडासा.
हां,
उकाला आला का तो गॅस बंद करायचा, त्याचं झाकण ठेवते.
चलो.
ही भाजी बघ, आता हिचा कलर बदलला.
ओके,
आता ही गॅस बंद करायची आणि उतरायची.
गॅस बंद कर.
उतरली काय थोडा थंड पाणी घ्यायचा,
थोडा थंड पाणी.
थोडं थंड पाणी घ्यायचं इथं याच्यात. थंड पाणी घेऊन याही भाजी ती थंड पाण्यात टाकायची.
हे भाजीमध्ये भरपूर विटॅमिन्स वगैरे असतील ना?
ही डोकेदुखीवर रामबाण उपाय आहे आणि कफनाशक आहे.
कफ. हां
रक्तशुद्धी होते, रक्तशुद्धीसाठी पण उपयोगी आहे ही.
हां
आणि ही वर्षातनं एकदा तरी खावी. ही रानभाजी आहे ना, ही पाऊस पडल्यानंतरच येते आणि थोडे दिवसांनी ती नंतर जून होते, ती जास्त दिवस नाही राहत ती.
हां काय? हां हां काय?
त्याच्यामुळं ती पाऊस पडल्यानंतर एखाद महिन्यामध्ये खावी.
थोडी कडवट असेल ना मम्मी?
आणि ही पौष्टिक पण आहे.
पौष्टिक पण आहे ना?
आपले सूज वगैरे येते ना आपली, कधी आपल्या अंगावरती वगैरे सूज येते कधी कधी, ते हा सूज म्हणजे सूज पण उतरते.
हां हां, मग ती भाजी खाल्ली काय?
त्याचा पानाचा लेप आहे ना, यो पानांचा लेप त्याला करायचा.
हां, सुजेवर.
हा पानांचा लेप करायचा आणि ते सुजेवर लावायचा.
हां हां काय?
हा म्हणजे ते सूज पण उतरते हो. अशी काय आपले लागले बिगलेलं असते ना.
हां,
हे बघ, याचा झाला थंड पाण्याने टाकली
म्हणून ही भाजी आपल्याला आदिवासी वाडीवरून आले ना त्या आईने.
सगळी. हा ती ज्या गौरी म्हणून आहे ती घेऊन येतात कधी.
हां, म्हणून ते जास्त आजारी वगैरे नाही पडत बघ ना.
नाही ते खातात ना सगळ्या रानातल्या रानातल्या रानातल्या.
ते सर्व त्यांना रानभाज्या आणि रानातले त्यांना सर्व हे माहिती आहे. ते तुला जास्त करून डॉक्टरकडे दिसणारच नाही ना
नाही नाही ते जातच नाही. ते आता येऊ पाण्यात थंड पाणी झाला काही आता पिलून घ्यायचे.
ते. आणि
यातला पाणी काढायचा सगळा.
करंजा आदिवासी पारंपरिक हालत पण मी शूट केलं आहे, ती जाऊन नक्की बघा, चॅनलवरती आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व लिंक देणार आहे तुम्हाला. सगळं पाणी काढून घेतलं आहे ना?
हे पाणी सगळा काढायचा आणि ती सुटी सुटी करायची, अशी अशी सुटी सुटी करायची, अशी बारीक केलेले कापलेले आहे ना ते.
हां, ठीक आहे.
हे बघा, अशी भाजी पाण्यातून काढून अशी सेपरेट करून ठेवले. आता गॅसवर कढई गरम करत ठेवले. आपण याच्यात सर्वात आधी घालणार आहोत तो म्हणजे तेल. एवढा तेल
तेल थोडा जास्त घ्यायचा, कारण ती भाजी आहे ना, रानभाजी आहे ना ती, त्यामध्ये कांदा जास्त असते.
थोडं जास्त लागतं. हां हां,
कांदा जास्त असल्यामुळे त्याच्यामध्ये तो तेल थोडा जास्त टाकायचा.
ठीक आहे.
झाला. ते आता तेल तापला ना का त्याच्यात मोहरी,
मोहरी,
हे जिरे,
जिरा टाकलाय. आणि आता फटाफट हे साहित्य टाकायला लागतील मला असं वाटते.
जिरे ना, आता लसूण, लसूण टाकलाय तो थोडासा चेचून घ्यायचा, चेचून घ्यायचा ना तो थोडासा लाल होईपर्यंत लसूण थोडासा लाल झाला पाहिजे.
लसूण टाकलास ना?
आता होईल लाल. वास आला ना याला, लसणाचा वास आला बघ, लसणाचा वास आला बघ.
लसणाचा वास आला.
तो थोडासा आता लाल होईल. आता त्याच्यात थोडासा हिंग टाकायचा,
हिंग.
थोडासा हिंग,
ओके.
मिरची टाकली तिखटानुसार. आपल्याला तिखट किती पाहिजे ना, 2-3 मिरच्या, 4 मिरच्या, आपल्याला जसा तिखट लागत असेल तर तिखट नसेल तर कमी टाकायचं.
हां, ओके.
तिखटासाठी ही मिरची टाकली. ती मिरची फुटते ना म्हणून काय करायचं, त्याच्यावर थोडासा झाकण द्यायचा,
हां, म्हणजे बाहेर नाही उडाला.
बाहेर उडत नाही. आता त्या अंगावर बिंगावर उडते फटाफट फटाफट. लसूण आता लाल झाला ना, थोडा लाल झाला, कलर बदलला, कलर बदलला.
हा, लाल लाल कलर चढलाय लसणावर. हा,
आता कांदा टाकायचा त्याच्यावर. कांद्याचा आता कलर बदलेपर्यंत तो थोडा परतत राहायचा, ना तर तो करपून जाईल कांदा. हा बघ, हे आता कांदा परत
हे बघा, कांद्यावर आणि लसणावर कलर चढलेला आहे असं लाल लाल. आता आपण त्याच्यात टाकणार आहे हळद, थोडीशी हळद, चवीपुरता मीठ.
आणि ही मुगाची
आणि भिजवलेली मुगाची डाळ, भिजवलेली मुगाची डाळ
भिजवलेली मुगाची डाळ.
ठीक आहे.
कोण चण्याची डाळ टाकते, कोण वाल टाकतात, भाजलेलं वाल असतात ना
हा,
ते असलं.
ते कसं आहे, जसा जसा हे बदलते तसा तसा भाजी बनवण्याचा प्रकार पण बदलते ना.
म्हणजे जसं वाटलं तर टाकायचं, नाही टाकलं तरी चालते. पण भाजी थोडी कमी आहे ना, भाजी जास्त असती तर ते
हा, म्हणजे आपल्या आपल्यावर आहे. हा, आपण काय चौघच जण आहे ना, पाच जणच आहे ना खायला.
चौघच जण, चौघ जण तर चौघांना किती लागते, चौघांना किती लागते.
चौघच जण, चौघ जण किती लागल?
आता हे थोडीशी शिजवायची याच्यावर, कांद्यावर, कांद्यावर थोडी शिजवली ना काय ते ती भाजी टाकायची.
हा हा, ठीक आहे, मग भेटू भाजी टाकायला ना. डाल मस्त शिजलंय आणि यात आपण टाकणार आहोत ते आपली भाजी, रानभाजी,
भारंगीची भाजी.
भारंगीची भाजी. अशी सुटसुटीत टाका, त्यामुळे ते परतून घ्यायला बऱ्या पडेल ना, त्याच्यासाठी असेल ना तसा.
त्याच्यासाठीच आहे ते. आता ही अशी परताची, जरा परतून घ्यायची ते भारंगीची भाजी.
यापूर्वी तर मम्मी तुम्ही कधी ही भाजी केलीच नाही.
अरे पूर्वी कुसुमाजी होती ना आपली, त्या बनवायच्या सासूबाई माझ्या.
हा
भाजीवाली आली ना त्या दिवशी अचानक, तर मी भाजी बघितली ना, आईंची आठवण आली मला.
हा, कोणती कुसुमाजींची?
हा, तर आपल्या व्ह्युअर्ससाठी काहीतरी एक म्हणजे आपण रेसिपी पावसाली रानभाजी भारंगी ही बनवावी अशी मला वाटली
हा, काहीतरी नवीन.
नवीन. आणि त्याच्यामध्ये आता आपण ॲड करूया टोमॅटो,
टोमॅटो केचप का रे?
थोडासा चवीपुरता, चवीला, चवीसाठी थोडासा.
हा, आणि कडू असते म्हणून काय?
कडू असते आणि थोडी तुरट पण असते, ती रानभाजी आहे ना, त्याच्यामध्ये थोडी चव वेगळी असते, पण ती टोमॅटो केचप थोडासा टाकूया.
हा,
त्याच्यात थोडासा चवीसाठी गूळ टाकूया थोडासा, म्हणजे चव चांगली येते.
गुल तिचा कडवट, हा म्हणजे कडवटपणा तिचा थोडक्यात कमी, गरम गरम करून तिचा आपण थोडाफार कमी केलेलाच आहे आणि या गोष्टी ऍड करून अजून कमी करून घेऊ.
हा, कडवटपणा तो जाईल म्हणजे. आणि त्याच्यामध्ये आता ओलं खोबरं घालायचं.
ओला खिसलेला खोबरा जे.
हा, आले भाजी, त्याच्यात कांदा आणि ओलं खोबरं. ओके, झालं. आता भाजी रेडी.
मग आता देशील मला लगेच खावायला?
अहो लगेच भाकरी भाजी खाऊन टाक. चल 2 मिनटं थांब, फक्त त्याला वाफ काढते.
ठीक आहे,
एक वाफ काढली तर भाजी आपली खाण्यास तयार.
तयार.
औषधी गुणकारी, गुणकारी औषधी, आणि वर्षातून एकदा तरी खावी अशी ही रानभाजी.
सासूबाईकडून शिकलेली भाजी खा अशी ही भाजी.
झालेली आपली भाजी मस्त.
ऑलमोस्ट झालेली आहे भाजी. आता खाण्यासाठी तयार भारंगीची
वास मस्त सुटलाय बघा. तयार. भाजी. थांब, थांब, थांब. चला, भाजी खायासाठी तयार आहे.
भाकरी आणि गरम गरम भाजी.
चला, जेवायला बसूया डायरेक्ट. आता गरम गरम खाऊया. तर आता घेतले भाकरीसोबत भारंगेची भाजी. कशी लागते पहिले खाऊन बघूया. कांदा पण आहे, मिरची पण आहे. कडू नाही लागत असं, म्हणजे पालक भाजी कसं ते पाला सेम रानभाज्या बोलला तर पाल्यासारखीच लागते. चविष्ट आहे. त्यासोबत आपण खाणार होतो कांदा.
मिरची.
मिरची तुमच्यासाठी आहे, खात नाही आणि धूर निघत. मस्त आहे भाजी, तुम्ही पण ट्राय करा घरी. एकदम सोपी आणि साधी पद्धतीने केलेले आहे. मार्केटमध्ये हल्ली अवेलेबल आहे. मम्मी बोलल्याप्रमाणे 15 रुपयाला जुडी, 15 रुपयाच्या 3 जोड्या, बरोबर. मस्त. कडवटपणा अजिबात नाही. ओके, मस्त आहे, करू शकता तुम्ही. साधी पद्धतीची भाजी पावसाळा आहे, करून घ्या. पावसाळा गेलं परत मग वर्षभर थांबायला लागेल, पाऊस कधी पडते आणि या सगळ्या रानभाज्या पण कधी करते. तर अशाच नवीन नवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती येत असतात. चॅनल सबस्क्राईब जरूर करा. लवकरच आपले 10,000 सबस्क्रायबर होणार. सपोर्ट करा. तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद असंच कायम माझ्यासोबत ठेवा. चला, भेटूया तू पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. इंडिया जिंकलंय. झोपताना पण मी टी शर्ट घालून झोपते. Bye bye.